नमस्कार महिलांनो, तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत दोन मोठे अपडेट पाहणार आहोत आणि दोन्ही अपडेट जे हे तुमच्या फायद्याचेच आहे. हे दोन्ही अपडेट जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा. सर्वात महत्त्वाचे जे अपडेट आहे ते काही महिलांना या ठिकाणी ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे साडेचार हजार रुपये येत आहे. हो, काही महिलांना या ठिकाणी साडेचार हजार रुपये पाठवल्या जात आहे. नियमानुसार तुम्हाला या ठिकाणी तीन हजार रुपये मिळायला पाहिजे, पण काही काही महिलांच्या अकाउंटमध्ये हे साडेचार हजार रुपये जात आहे. तर हे का जात आहे, तर यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल.
मोठी बातमी समोर येते. लाडकी बहीण योजनेच्या पैशांबाबत आता आणखी एक अपडेट समोर आली आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये काही महिलांना तब्बल साडेचार हजार रुपये मिळालेत आणि या महिन्यामध्ये जवळपास दोन कोटी महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाल्याची माहिती समोर येते. तर अन्य महिलांच्या खात्यामध्ये हळूहळू पैसे जमा होत आहेत. ज्या महिलांच्या बँक खात्यामध्ये मिनिमम बॅलन्स मेंटेन नव्हता त्यांना दंड आकारण्यात आलेला होता आणि त्याचमुळे बऱ्याच महिलांनी यावर नाराजी व्यक्त करत तक्रार सुद्धा दाखल केली. महिलांना आता दंड स्वरूपात कट केलेले पैसे पुन्हा मिळालेले आहेत.
तर तुम्ही या ठिकाणी संपूर्ण व्हिडिओ पाहिलेला आहे. ज्या महिलांचे बँक अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स होतं त्यामुळे बँकेने तुमचे पैसे काढलेले होते, तर आता हे काही महिलांना पैसे वापस यायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला पण या ठिकाणी लवकरच पैसे वापस येऊन जाईल. तर दुसरी अपडेट, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत मला पंधराशे रुपये मिळत आहे आणि हे रक्कम जे आहे लवकरच वाढवण्यात येणार आहे. मुख्यमंत्र्यांनी याबाबत काय म्हटलेलं आहे, तर लाडकी बहीण योजनेच्या लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढणार, म्हणजे तुम्हाला जे पंधराशे रुपये मिळत आहे यामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ होणार आहे. म्हणजे आता पंधराशे मिळत आहे तर पुढचा टप्पा जो आहे हा दोन हजारापासून सुरू होण्याची शक्यता आहे. तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही नेहमी सुरू राहावी यासाठी पुरेशी आर्थिक तरतूद करण्यात आली असून ही योजना बंद तर पडणार नाहीच, उलट लाभाची रक्कम ही टप्प्याटप्प्याने वाढवण्यात येईल असा शब्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज येथे आपल्या लाडक्या बहिणीला दिलेला आहे. म्हणजे ही जी योजना आहे बंद होणार नाही, पण या योजनेमध्ये पंधराशेहून दोन हजार, दोन हजार अडीच हजार, अडीच हजार तीन हजार अशा टप्प्याटप्प्याने वाढ होण्याची शक्यता आहे. तर असे जे आवाहन आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेलं आहे छत्रपती संभाजीनगरमधील सभामध्ये. माझी लाडकी बहीण योजनेसाठी पुरेशी तरतूद केली असून ही योजना बंद होणार नाही, उलट भविष्यात लाभाची रक्कम टप्प्याटप्प्याने वाढविण्यात येणार असल्याने मुख्यमंत्री शिंदे यांनी सांगितलेले आहे. तर हे दोन्ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. पहिली अपडेट, ज्या ज्या महिलांचे जे पैसे कटलेले आहे मिनिमम बॅलन्स म्हणून ते आता तुम्हाला परत यायसाठी सुरुवात झालेली आहे. ज्यांना पैसे आले त्यांना पण या ठिकाणी पैसे लवकरच येईल आणि योजनेचे पैसे जे आहे टप्प्याटप्प्याने वाढण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.